महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया खत टंचाईचा फटका, तहसील कार्यालयावर धडक देत आक्रमक आंदोलन. शिरपूर तालुक्यात युरिया खताची तीव्र टंचाई जाणवत असून त्याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसतो आहे. खरीप हंगाम सुरू असूनही खत न मिळाल्याने अस्वस्थ झालेल्या शेतकऱ्यांनी गुरुवारी थेट तहसील कार्यालयावर धडक दिली. हातात रिकाम्या खताच्या गोण्या घेऊन आलेल्या शेतकऱ्यांनी तहसीलदारांना आपली व्यथा मांडत तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या उद्रेकामुळे तहसील प्रशासन हालचालीत आले. तहसीलदारांनी तात्काळ तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधत खत पुरवठ्याची माहिती घेतली. शेतकऱ्यांच्या प्रश्नाची गंभीर दखल घेत तालुक्यात युरिया खताचा पुरवठा लवकरच सुरळीत होईल असे आश्वासन दिले तहसीलदारांनी दिले आहे. मात्र जर लवकरात लवकर खत उपलब्ध झाले नाही तर तालुका कृषी कार्यालयावर मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा हेमंत पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी यावेळेस दिला आहे.
गेल्या 15-20 दिवसापासून तालुक्यातील शेतकऱ्यांकडून खूप तक्रारी होत होत्या की आम्हाला खतं विक्री दुकानांवर खतं मिळत नाही, विशेषतः युरिया मिळत नाही. आणि मग ह्या संदर्भात आम्ही आज अनेक दुकानदारांना देखील भेटलो, त्यांना जाब देखील विचारला आणि आज तहसीलदारांकडे देखील आलो होतो. योगायोगाने तिथं तालुक्याचे कृषी अधिकारी देखील भेटले. दोघांना शेतकऱ्यांच्या वतीनं जाब विचारण्यात आला आणि त्यांनी सांगितलं की आदरणीय कलेक्टर महोदयांनी देखील बफर स्टॉक सोडण्याचे आदेश काल परवाच दिलेले आहेत. आणि आज तहसीलदार आणि कृषी अधिकारी देखील आता आम्ही त्यांना जे काही विचारायला होतो, प्रश्न विचारला होतो, त्याच्यात त्यांनी जी उत्तरं दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की गेल्या आता या आजपासून आम्ही सुरळीत युरिया पुरवठा सुरू चालू करतोय आणि शेतकऱ्यांना आम्ही आता लागलीच त्याच्यामधून हे करू. जे काही अनिश्चितता होती खत भेटण्यामध्ये, ती आज एक शेतकऱ्यांच्या वतीनं एक त्यांच्यातला एक प्रतिनिधी म्हणून, सदस्य म्हणून आम्ही आज आंदोलन केलं. खाली थैल्या घेऊन आलो होतो युरियाच्या आणि भरतील कधी, याच्यामध्ये युरिया किंवा तत्सम खतं भेटतील कधी? तर आज तहसीलदारांशी एक व्यापक चर्चा झाली आणि त्याच्यात कृषी अधिकारी असतील, तहसीलदार यांनी आम्हाला आश्वस्त केलंय की आम्ही आत्ताच ह्या ह्या मिनिटापासून आम्ही तत्काळ याच्याने आम्ही आज हे खत वाटप सुरू करतो. तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपापल्या त्या त्या दुकानावर जाऊन खत लवकरात लवकर घ्यावीत आणि जिथं असं काही आढळलं तर तत्काळ कृषी अधिकारी असेल, तहसीलदार असेल किंवा आम्ही आहोत, आम्हाला देखील आपण संपर्क करून जर काही अनियमितता असेल तर आम्हाला नक्की कळवा. आम्ही निश्चितच त्या ठिकाणी येऊन आपल्यासाठी शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी निश्चित या व्यवस्थेला जाब विचारण्यासाठी इथं उपस्थित राहणार आहोत.
आंदोलनादरम्यान तालुक्यातील विविध भागातून आलेले शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काही शेतकऱ्यांनी शासनाच्या नियोजन शून्यतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. तालुक्यात वेळेवर पेरण्या झाल्या असल्या तरी खत न मिळाल्यास उगमलेल्या पिकांचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. त्यामुळे प्रशासनाने त्वरेने योग्य पावले उचलावी अशी मागणी सगळीकडे होते आहे.